हे पहा, इथे आपले तडका दिलेले चमचमीत असे कढी पकोडे तयार झालेले आहेत, म्हणजेच कढी भजे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल आणि चवीला जबरदस्त असे हे कढी पकोडे तयार होतात. घरच्या साहित्यामध्ये झटपट असे हे कढी भजे तयार होतात. हे तुम्ही भात, भाकरी, चपाती, नान रोटी कशासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग नुसतेच असे खाल्ले तरीसुद्धा पोटभरीचे होऊन जातात. जर तुम्हाला आंबट गोड चमचमीत असं काय खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. एकदा बनवलीत तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी ही टेस्टी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण वाटण करणार आहोत. त्यासाठी मी दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं पाणी न घालता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. पाण्याचा वापर न करताच आपण हे फिरवून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. असं भरडच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चला तर मग आपण पुढची प्रोसेस बघूयात. मी दोन कप दही घेतलेलं आहे. दही आपल्याला इथे थोडं आंबटच घ्यायचं आहे. हे घरीच लावलेलं दही होतं. घरी लावलेल्या दह्यामध्ये कढी छान तयार होते. आता त्यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेते. एक चमचाभर मी गूळ घालून घेते. दही जर जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालेल. आणि हे दहीसुद्धा मस्त घट्ट आहे. आता यामध्ये मी चार छोटे चमचे बेसन घालून घेते. घरातल्याच उपलब्ध साहित्यामध्ये कमी वेळात ही झटपट अशी रेसिपी तयार होते. हे बेसन घालून झालेलं आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही रवीने एका मोठ्या पातेल्यामध्ये घेऊन फेटून घेतलं तरीसुद्धा हरकत नाही. हे पहा, मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालून घेते. पाणी घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं जर छोटं असेल तर पाणी न घालता फिरवलं तरी देखील चालेल. आता मी हे फिरवून घेते. असं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यामुळे पटकन असं एकजीव होतं. आता बाजूला ठेवूयात. आता आपल्याला भजी बनवून घ्यायची आहेत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी बेसन काढून घेते. आता या पिठामध्ये आपण सर्वात अगोदर वाटण तयार करून घेतलेलं ते एक चमचा घालून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार हे वाटण थोडंसं तुम्ही वाढवू किंवा कमी करू शकता. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडी पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे.
चवीनुसार अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घेते. एक चमचा ओवा हातावर आपल्याला कुस्करून घालायचा आहे. ओव्यामुळे भज्यांना टेस्ट छान येते. छोटा चमचाभर ओवा मी घालून घेते. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे आपल्याला जिरं घालायचं आहे. बेसनचा पदार्थ खाल्ल्यामुळे पोटाला त्रास होऊ नये त्यासाठी पाव चमचा हिंग घालून घेऊयात. एक मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून भजे करण्यासाठी ज्या पद्धतीचा आपण बॅटर बनवतो तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. अगदी थोडं पाणी घाला, कारण पीठ आपलं एक वाटीभरच आहे, त्यामुळे अंदाज घेत घेत पाणी आपल्याला घालून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ करताना अशा पद्धतीने गोल गोल राऊंडमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे, त्यामुळे भजे थोडे हलके होतात. एक तीन चार मिनटं तुम्ही अशा पद्धतीने हे फिरवत राहा, त्यामुळे पीठ थोडं हलकं होतं आणि भजेसुद्धा मस्त हलके फुलके जाळीदार तयार होतात. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक असा चिरून घालते. हा कांदा हे पीठ मिक्स करून झाल्यानंतरच आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि हा व्यवस्थित असा आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, कांदा मिक्स करून झाल्यानंतर कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. असंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता एक दोन तीन मिनटामध्ये आपण हे तळून घेऊयात. एक दोन मिनटंच ह्याला ठेवायचं आहे. हे पहा, भजी तळून घेण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, मीडियम गरम झालं की यामध्ये आपल्याला लगेचच भजे सोडून घ्यायचे आहेत. अगदी छोटी छोटी गोल गोल भजी तुम्ही करून घ्या. कढईमध्ये बसतील एवढी भजी आपल्याला सोडायची आहेत. ही भजी तुम्ही चमच्याने सुद्धा सोडू शकता. एकसारखी सगळ्या बाजूने ढवळत ढवळत आपण थोडी हलक्या रंगावरती गोल्डन होईपर्यंत तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने ढवळून आपण ही तळून घेऊयात. साईजमध्ये छोटी असल्यामुळे ही पटकन तळून होतात. हे पहा, ह्या रंगावर आली की लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि उरलेली सगळी भजी आपण याचप्रमाणे तळून घेऊयात. ही भजी अशीच नुसती खायलासुद्धा खूप छान लागतात. इथे आता कढीला फोडणी देण्यासाठी त्याच कढईमध्ये अगदी थोडं दोन चमचे मी तेल ठेवलेलं आहे. त्या तेलामध्ये मी एक चमचा जिरं घालून घेते. जिरं तडतडलं की अर्धा चमचा मोहरी घालून घेते. पाव चमचा आपल्याला इथे हिंग घालायचा आहे. लगेचच आपल्याला करून घेतलेलं सगळं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये परतवून घेऊयात.
मस्त असं हे तेलामध्ये आपण एकजीव करून घेऊयात. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा. यामध्ये आपल्याला भरपूर अशी कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. भरपूर म्हणजे दहा बारा आणि पाव चमचा हळद. हे देखील आपण तेलामध्ये एक अर्धासा मिनिटभर परतवून घेऊयात. हे मस्त एकजीव झाल्यानंतर लगेचच आपण तयार करून घेतलेल्या ताकाची फोडणी द्यायची आहे. ही फोडणी देता वेळेस चमचा अशा पद्धतीने आपल्याला एकसारखा फिरवत राहायचा आहे आणि वरून गरजेनुसार अगदी थोडं कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालता वेळेस कोमटच घालून घ्या, त्यामुळे ही कढी फुटणार नाही. आणि ही कढी फुटू नये त्यासाठी या कढीला उकळी येईपर्यंत अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला ढवळत राहायचं आहे. लगेचच एक दोन तीन मिनिटांमध्येच उकळी येते. हे पहा, उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. असं शेवटी मीठ घातल्यामुळे कढी फुटत नाही. एक छान टीप आहे, ही कढी छान शिजल्यानंतर मीठ घातलं की कढी फुटत नाही. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता हे मीठ एकदा चमच्याने मी एकजीव करून घेते. उकळी आल्यानंतर चमच्याने ढवळत राहण्याची अजिबात गरज नाही. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कढी अगदी पाच सात मिनटं उकळवून घ्यायची आहे. हे बघा, सात आठ मिनटं उकळल्यानंतर आपली कढी तयार झालेली आहे. त्यावर मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर मिक्स करून कढीचा दाटसरपणा तुम्ही पाहू शकता. इतपत ठीक आहे, याच्यापेक्षा थोडा पातळ ठेवलात तरीसुद्धा चालेल. आता मी यामध्ये तळून घेतलेली भजी घालून घेते. कढीमध्ये सगळे भजे घालून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. मस्त अशी आपली ही कढी तयार झाली आहे. आता याला आपण वरून एक फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी मी तडका पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये अर्धी पळी तेल घालून घेते. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचा आहे, अर्धा चमचा रेड चिली पावडर कलर येण्यासाठी आणि दोन सुक्या लाल मिरच्या घालून घेते. तेलामध्ये हे थोडंसं मिक्स करून लगेचच आपण फोडणी देऊयात. जास्त वेळ ठेवलं तर मिरची पावडर करपू शकते. अशा पद्धतीने मी कढीला याची फोडणी दिली आहे. फोडणी न देतासुद्धा आपण कढी खाऊ शकतो, पण अशी फोडणी दिल्यामुळे कढी दिसायला तर छान दिसते आणि चवीला अजून थोडी छान लागते. इथे आपले चमचमीत फोडणी दिलेले कढी पकोडे, कढी भजे तयार झालेले आहेत. मस्तच, नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.